मी श्री कुशल राजू रोडे, विषय शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिवणफळ येथे मी विषय शिक्षक या पदावर कार्यरत आहे. विषय माझा आहे गणित आणि सायन्स. परंतु इथे जेव्हापासून Mulyavardhan कार्यक्रमाचं प्रशिक्षण झाल्यानंतर आमच्या शाळेत Mulyavardhan कार्यक्रम जेव्हा राबवण्यात आला तर विद्यार्थ्यांमध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक खूप सारे बदल आम्हाला जाणवले. त्यात विद्यार्थ्यांचं नैतिक बदल, सामाजिक बदल, त्यानंतर शैक्षणिक बदल, खूप सारे बदल आम्हाला आढळून आले. विद्यार्थ्याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे तात्पर्य असं सांगायचं म्हणजे असं की विद्यार्थ्यांमध्ये जे काही कौशल्यात बदल झाला, जे मूल्यात बदल झाला, ते त्यांच्या शालेय जीवनाशी सोबत व्यवहारातील जीवनात त्यांचा बदल आम्हाला आढळून आला. विद्यार्थी जेव्हा शाळेत यायचे तेव्हा त्यांच्या अंगी जे काही गुण असायचे ते गुण आणि Mulyavardhan कार्यक्रमानंतरचे जे जे गुण आहे त्यांच्यात ते बदल जो आम्हाला जाणवला, खरंच तो खूप वाखाणण्याजोगा होता. कारण Mulyavardhan कार्यक्रमातून आपल्याला खूप सारी दिशा मिळत आहे आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात जो बदल होऊन राहिला, या जीवनातील बदलासोबतच आणि शैक्षणिक बदलासोबतच त्यांना पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी खूपच उपयोगी पडणार आहे. खूप सारे असे छोटे छोटे बदल आहे जे Mulyavardhan कार्यक्रमातून आपण विद्यार्थ्यांच्या अंगी रुजवणार आहोत. छोटे कार्यक्रम घ्यायचे म्हणजे त्यांच्या दैनंदिन सवयी, त्यांचे वागण्याचं बोलण्याचं प्रमाण, त्यांचा व्यवहारातील जे बदल आहे ते सुद्धा आपल्याला त्याचं Mulyavardhan कार्यक्रमातून घडून येत आहे. Mulyavardhan कार्यक्रमासाठी जे काही आपल्याला जे प्रशिक्षण लाभलं किंवा ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी पुस्तिकातून आपल्याला त्यांचे त्यांचे उपक्रम राबवायचे आहे ते शालेय उपक्रमाशी संबंधितच होते. ते राबवताना आपल्याला असं जाणवलं की आपला शालेय अभ्यासक्रम आणि मूल्यवर्धनातील जे उपक्रम आहे हे यांचं कुठंतरी सांगड आहे. अशा पद्धतीने आपल्याला मूल्यवर्धनाचं सांगायचं तात्पर्य म्हणजे की Mulyavardhan हा कार्यक्रम खूपच छान आहे आणि तो सर्व शाळेत राबवत आहे, याबद्दल मी अभिनंदन करतो. धन्यवाद.